नमस्कार मित्रांनो, साखरेची एम एस पी एकतीसशे रुपये आहे आणि जर साखरेची एम एस पी केंद्र शासनाकडून वाढवली गेली तर ऊस उत्पादक शेतकऱ्यांना अधिकचा FRP भाव मिळण्याची शक्यता आहे. सध्या मशागतीचा वाढलेला खर्च आणि खताचा वाढलेल्या किमती याचा विचार करता साखरेचा एम एस पी हा केंद्र शासनाने वाढवावा. याच अनुषंगाने राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाने केंद्रीय अन्न आणि ग्राहक व्यवहार मंत्रालयाला पत्र लिहून साखरेच्या किमान विक्री किमतीत म्हणजेच एम एस पी मध्ये पंचवीस टक्के वाढ करण्याची विनंती केली आहे. साखरेच्या किमती स्थिर करणे आणि साखर उद्योगाची दीर्घकालीन शाश्वतता सुनिश्चित करणे हे या मागणीचे उद्दिष्ट आहे. फेडरेशनने याबाबत मंत्रालयाचे सचिव संजीव चोप्रा यांना लिहिलेल्या पत्रात एक ऑक्टोबर पासून सुरू होणाऱ्या आगामी साखर हंगामासाठी एम एस पी एक तीन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल वरून तीन हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल करण्याचा प्रस्ताव ठेवला आहे. N F C S F चे व्यवस्थापकीय संचालक प्रकाश नाईक नवरे यांनी पत्रात म्हटले आहे की या बदलाचा महागाईवर परिणाम होणार नाही, त्याऐवजी त्याचा सहकारी साखर कारखान्यांना फायदा होईल आणि किंमत स्थिरता वाढेल. पत्रात म्हटले आहे की चालू साखर हंगाम साखरेची एक्स फॅक्टरी किंमत तीन हजार आठशे साठ ते तीन हजार नऊशे चाळीस रुपये प्रति क्विंटल दरम्यान आहे, तर मंत्रालयाने निश्चित केलेली सध्याची एम एस पी तीन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आहे. एन एफ सी एस एफचा असा युक्तिवाद आहे की प्रत्यक्ष उत्पादन खर्चाची रचना अचूकपणे प्रतिबिंबित करण्यासाठी एम एस पी वाढवणे आवश्यक आहे. अशा सुधारणांचा ग्राहकाच्या किमतीवर परिणाम होत नाही, कारण बाजारभाव आधीच या मर्यादेत आहे. या व्यतिरिक्त ते विद्यमान एक्समिल किमतींना वैधानिक आधार देईल, ज्यामुळे या क्षेत्रात स्थिरता वाढेल. सध्या बाजार स्वीकृत किरकोळ किमती महागाई निर्देशावर परिणाम करत नाहीत. महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये त्या साखर उत्पादन वर्षामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीस अनुकूल मान्सून परिस्थितीमुळे उद्योग पस्तीस दशलक्ष टन साखर उत्पादनाचा अंदाज दर्शवण्यात आला आहे. या अंदाजानुसार चार पॉईंट पाच दशलक्ष टन साखर इथेनॉल उत्पादनासाठी आणि दोन दशलक्ष टन निर्यातीसाठी वापरली जाईल. तथापि यावर्षी एकूण साखर उत्पादन सुमारे तीन पॉईंट एक दशलक्ष टन असण्याचा अंदाज आहे. यामध्ये इथेनॉल आणि निर्यातीसाठी वापरल्या जाणाऱ्या साखरेचा समावेश आहे, जो गेल्या वर्षीच्या तीन पॉईंट चार दशलक्ष टनापेक्षा कमी आहे. विविध अंदाज असे दर्शवितात की सुमारे दोनशे बासष्ट लाख टन साखर देशांतर्गत वापरासाठी उपलब्ध असेल. साखरेच्या उपलब्धतेतील तूट कमी होण्याचे कारण म्हणजे अवकाळी पाऊस आणि साखर क्षेत्रात कीटकाचा हल्ला होय. तर या साखरेच्या एम एस पीच्या वाढीच्या बाबतीत मा या मागणीला केंद्र सरकार कसा प्रतिसाद देत आहे हे आता पाहण्यासारखे आहे. धन्यवाद.